स्वच्छता पंधरवड्यासाठी सुचवलेल्या उपक्रमाची कृती आराखडा दिनांक 16 सप्टेंबर 2025 ते 30 सप्टेंबर, म्हणजे 15 दिवसात आपल्याला जे स्वच्छता पंधरवडा साजरा करायचा आहे, तर प्रत्येक दिवशी कोणकोणता कार्यक्रम घ्यायचे आपल्याला, तो दिवस कोणता साजरा करायचा आहे, या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिलं 16 सप्टेंबर 2025 वार मंगळवार, म्हणजे उद्या स्वच्छता शपथ दिवस साजरा करायचा आपल्याला. तर स्वच्छता शपथ कार्यक्रम आयोजित करण्यात, यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी सहभागी होतील. विद्यार्थ्यांना स्वच्छतेबद्दल बोलणे आणि शपथ घेणे, म्हणजे स्वच्छतेची शपथ आपल्याला उद्या घ्यायची आहे. स्वच्छता जनजागृतीबाबतचे संदेश संस्था शाळांच्या संकेतस्थळावर पोस्ट करणे. स्वच्छता पंधरवडा प्रसिद्ध करण्यासाठी विभागीय, जिल्हा वेब पोर्टलवर इलेक्ट्रॉनिक बॅनर तयार करून अपलोड करणे आणि सोशल मीडिया तसेच इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट माध्यमाचा वापर करून जनजागृती करणे. स्वच्छता शपथ घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि सहभागी शाळांची संख्या गुगल ट्रॅकवर अपलोड करणे आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्धी सामग्री अपलोड करणे. हे कार्यक्रम चालू असताना आपल्याला गुगल ड्राईव्हची लिंक दिल्या जाणार आहे. त्यामध्ये आपल्याला त्या दिवशीचे, प्रत्येक दिवशीचे फोटो, काही व्हिडिओ आणि प्रसिद्ध सामग्री त्या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे पहिल्या दिवशीचं. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 17/9/2025 आणि 18/9/2025, म्हणजे बुधवार आणि गुरुवार या 2 दिवस आपल्याला स्वच्छता जनजागृती दिन साजरा करायचा आहे. त्याचे फोटो काढून ठेवायचे आहे. स्वच्छता आणि स्वच्छतेचे महत्व, हात धुण्याचे महत्व अधोरेखित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती, शाळा व्यवस्थापन आणि विकास समिती, पालक शिक्षक समितीची बैठक आयोजित करणे. पालक शिक्षक बैठका, पालक आणि शिक्षक दरम्यान जलसंधारण, रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धतींना प्रोत्साहन देणे आणि शाळा तसेच घरातील स्वच्छता आणि स्वच्छतेचे प्रेरित करून त्यांना प्रोत्साहित करणे. शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग घेऊन त्यांचे फोटो काढणे, रेन वॉटर हार्वेस्टिंग बद्दल प्रोत्साहन देणे, त्याबद्दल माहिती सांगणे आणि फोटो काढणे. शिक्षकांनी शाळा आणि संस्थेच्या प्रत्येक भागातील स्वच्छतागृहाची पाहणी करून त्वरित मूल्यमापन करणे व सुविधांच्या देखभालीसाठी प्रस्ताव आराखडा तयार करणे. या ठिकाणी पुढे पाहूया. स्वच्छता सुविधांसाठी अनुकूल म्हणजे हात धुण्याची सुविधा, दैनंदिन स्वच्छता आणि निर्जंतुकीकरण, शौचालयाचा वापर, पाणी सुविधेचा वापर, व्हेंटिलेशन, कचरा व्यवस्थापन, स्थानिक प्रतिनिधींशी चर्चा करणे. यामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी पुरेशी स्वच्छ आणि स्वतंत्र स्वच्छतागृह, साबण, हात धुणे, सुरक्षित पाणी, जंतुनाशक, सफाई कर्मचारी इत्यादीचा समावेश करणे. जलजीवन मिशनच्या अनुषंगाने शाळेतील नळ पाणी पुरवठ्याच्या जोडणीसाठी स्थिती तपासणी करणे. सध्याचे जलशक्ती अभियान म्हणजे कॅच the rain 2025 मोहिमेच्या अनुषंगाने शाळेतील जलसंधारण यंत्रणेसंदर्भात स्थिती तपासणे, आराखडा तयार करून अंमलबजावणी करणे.
पुढे पाहूया. शाळेच्या आवारामध्ये स्वच्छतागृहे, MDM kitchen, वर्ग खोल्या, पंखे, दरवाजे, खिडक्या, झुडपे साफ करणे याची व्यापक स्वच्छता, निर्जंतुकीकरण करणे. शाळा व्यवस्था समिती आणि पालक शिक्षक समिती, MSCS, PTAS आणि स्थानिक प्रतिनिधींच्या सहभागाने स्थानिक समुदायाच्या या उपक्रमामध्ये सहभागी करून घेणे. जुन्या नसत्या कार्यपद्धतीनुसार नोंदी काढून टाकणे, नोंदवणे, तुटलेले फर्निचर, निरुपयोगी उपकरणे, नादुरुस्त वाहने इत्यादी सर्व प्रकारचे टाकाऊ साहित्य शाळा संस्थेच्या आवारातून पूर्णपणे घालवणे. गुगल ट्रॅकवर सहभागी झालेल्या शाळांची संख्या आणि गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्ध साहित्य अपलोड करणे. आणि शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर ती लिंक दिल्या जाईल किंवा कार्यक्रमाच्या शेवटी आपल्याला गुगल ड्राईव्हची लिंक दिल्या जाईल प्रत्येक शाळेला, प्रत्येक केंद्रात. त्यावर आपले गुगल ट्रॅकवर सहभागी असलेल्या शाळांची संख्या नोंदवावी लागेल. गुगल ड्राईव्हवर फोटो, व्हिडिओ आणि प्रसिद्ध साहित्य अपलोड करावं लागेल. असं या ठिकाणी मी तुम्हाला बघा 16, 17, 18 हे 3 दिवसाचा उपक्रम या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले आहे. याची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. पुढचा उपक्रम मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.